नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचं स्वागत आहे. नाहीतर माझी घरी जेवायची पंचायत होईल असं अशोक सराफ का म्हणाले, जाणून घ्या. गेल्या चार दशकापासून अशोक सराफ छोट्या पडद्यापासून ते मोठ्या पडद्यापर्यंत आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत. आजवर त्यांनी विविध भूमिका साकारल्या आहेत. मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपले आजी आजोबा, आई वडील जितके आवडीने अशोक सराफ यांचे चित्रपट पाहतात, तितकेच आवडीने आजची पिढीही त्यांचे चित्रपट पाहतात. अलीकडेच महाराष्ट्रभूषण अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. त्यामुळे मराठी कलाकारांनी सोशल मीडियावर खास पोस्ट लिहित शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. अशोक सराफ एका वृत्तवाहिनीच्या पुरस्कार सोहळ्यात उपस्थित राहिले होते. त्यात त्यांना आवडीनिवडीविषयी विचारण्यात आले. पदार्थाविषयी विचारले असता अशोक सराफ म्हणाले, मला सर्वच पदार्थ आवडतात. आवडता अभिनेत्याबद्दल विचारले असता आवडता अभिनेता अर्थात मीच आहे आणि आवडती अभिनेत्री म्हणून निवेदिता सराफ हिचं नाव घ्यायला पाहिजे, नाहीतर माझी घरी जेवायची पंचायत होईल. आवडता चित्रपट विचारले असता अशोक सराफ म्हणाले, बरेच आहेत. आवडता छंद सतत काम करणे आहे. दरम्यान अशोक सराफ कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा मालिका सुरू आहे. या मालिकेत त्यांनी मुख्य भूमिका साकारली आहे. तर तुम्ही अशोक सराफ हे आवडतात का ते नक्की सांगा आणि आपल्या Marathi Cine Sitare चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.